मित्रांनो, नाशिकचं राजकीय आकाश सध्या ढगाळलेलं आहे. पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तयारीत काही पक्षांनी संघटनात्मक बदल केले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं सुद्धा एक मोठा बदल केला. त्यांनी नाशिक जिल्ह्याच्या संपर्क मंत्रिपदाची धुरा माणिकराव कोकाटेंकडे सोपवली गेली आणि मग राजकीय वातावरणात एक मोठा भूकंप उडाला. Chhagan भुजबळांना बाजूला करण्यात आलाय असा मेसेज महाराष्ट्रामध्ये पसरण्यात आला. Chhagan Bhujbal हे नाशिकचे नेते आहेत आणि त्यांचा जिल्हाभरात राजकीय प्रभाव प्रचंड आहे. मात्र महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात भुजबळांना सुरुवातीला मोठी भूमिका मिळाली नाही. त्यावेळी अजित पवारांनी Manikrao Kokate कृषी मंत्रिपद दिलं, जो भुजबळांसाठी मोठा धक्का ठरला. भुजबळांनी अनेकदा नाराजी व्यक्त केली. वेगवेगळे इशारे देण्यापासून ते सरकारला घेरण्यापर्यंत अनेक प्रयत्न केले. मात्र अजितदादांनी काही ऐकलं नाही. भुजबळांनी ओबीसी नेतृत्वाचा हत्यार उपसत फडणवीसांच्या जवळ जाऊन आपली भूमिका सिद्ध केली आणि अखेर मंत्रिमंडळात परत आले. भुजबळांसाठी हे संपलं नाही. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून त्यांनी आपल्या सरकारला शिंगावर घेतलं. हैदराबाद गॅजेट आणि कुणबी प्रमाणपत्राच्या मुद्द्यावर त्यांनी विरोध केला. Ajit Pawar पुन्हा नाराज झाले. मुंबईत झालेल्या बैठकीत त्यांनी अप्रत्यक्षपणे भुजबळांना खडेबोल सुनावले. नागपूर शिबिरात देखील अजित पवारांनी इशारा दिला, ज्या मंत्र्यांना इतर कामं आहेत त्यांनी आपली पदं खाली करावी असा संकेत देण्यात आला. पक्षानं पुन्हा एकदा भुजबळांना बाजूला ठेवलं आणि Manikrao Kokate नाशिकची धुरा दिली. यामुळे पक्षात एक नवीन घडी बसली. Manikrao Kokate हे अजित पवारांचे विश्वास असून त्यांनी धैर्य, संघटनात्मक क्षमता आणि जनसंपर्क दाखवून आपली ओळख सिद्ध केलेली. भुजबळ समर्थक खाजगीत नाराजी व्यक्त करत आहेत. काय अजितदादांनी आमच्याकडे दुर्लक्ष केलं असा सवाल सध्या गाजत आहे. Chhagan Bhujbal हे नाशिकमध्ये एक सामर्थ्यवान नेते आहेत. त्यांचा अनुभव, त्यांचा संपर्क आणि राजकीय कुशलता अमूल्य आहे. पण आता परिस्थिती वेगळी आहे. अजित पवारांनी पक्षात नवीन नेतृत्वाला संधी दिली. भुजबळांची नाराजी वाढली तरी पक्षाची धोरणात्मक गरज पाहिली जात आहे. राजकीय समीकरण बदलत आहे आणि स्थानिक निवडणुकांसाठी एका संतुलित नेतृत्वाची आवश्यकता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पक्षाला विजय मिळवण्यासाठी अजित पवारांनी सुसंगत नेतृत्व तयार केलं. मित्रांनो, भुजबळांसारखी जुनी ताकद कायम आहे. मात्र Manikrao Kokate दिलेली संधी अजित पवारांच्या रणनीतीतील नवीन ताकद दाखवते. या निवडणुकांमध्ये Manikrao Kokate नाशिकमध्ये पक्षाला मजबूती देतील, ज्यानं भुजबळ समर्थक आणि नवीन कार्यकर्त्यांमध्ये एक संतुलन साधलं जाईल. मित्रांनो, राजकारणात जुने नेते आणि नवीन नेते यांच्यात संघर्ष असतो. भुजबळ आणि Manikrao Kokate यांची कहाणी फक्त एक संघर्ष नाही, तर एक नेतृत्व आणि पक्षाची भविष्यातील यशाची तयारी आहे. अजित पवारांनी ठामपणे निर्णय घेतलाय. भुजबळांना डावललं नाही, परंतु पक्षासाठी योग्य नेते पुढे आणले आणि हीच खरी राजकारणातील रणनीती आहे. तुम्हाला काय वाटतं, Manikrao कोकाटेंना पुढं करून अजित पवारांनी Chhagan भुजबळांना डावललंय का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.